अ, मित्रांनो, तूर पिकामध्ये या कंडिशनला म्हणजे ज्यावेळेस शेंगामध्ये दाना वादीच्या अवस्थेत असतो शेंग आणि दाना भरायला सुरुवात झालेली असते, तर अशा टायमाला एक महत्त्वाची फवारणी आपल्या तूर पिकामध्ये घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ही शेंगामधला जो काही दाना आहे तर तो चांगला भरल, दाण्याचं वजन वाढेल आणि एकंदरीत शेंग वजनदार बनेल आणि आपल्या तूर पिकाचं उत्पादन वाढीसाठी तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. आणि याच्यासोबतच कधी कधी शेंग पोखरणाऱ्या अळीचा सुद्धा आपल्याला या अवस्थेमध्ये प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत असतो. त्याच्यामुळं अळी नियंत्रण करण्यासाठी आणि शेंग चांगली भरण्यासाठी ही महत्त्वाची फवारणी आपल्याला तूर पिकामध्ये घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादं चांगलं अळीनाशक घ्या, ज्याच्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं वायगो या अळीनाशकाचा वापर करू शकता दहा ते बारा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो कोरेजन या अळीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता सहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. दाना चांगला भरण्यासाठी साठी दाण्याची चकाकी वाढवण्यासाठी तुम्ही जैविक पोटॅशचा वापर करू शकता. जैविक पोटॅशमध्ये एकतर तुम्ही पाटील बायोटेक कंपनीचं के सर्च या नावाच्या औषधाचा वापर करू शकता पाच ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो एफ एम सी कंपनीचं लिजंट या नावात सुद्धा एक जैविक पोटॅश येतो, त्याचा सुद्धा तुम्ही पाच ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा सुद्धा तुम्ही शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापर हा करू शकता. एक अळीनाशक आणि एक विद्राव्य खत, जेणेकरून आपल्या तूर पिकाचं उत्पादन वाढेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही फवारणी तुम्ही तूर पिकामध्ये केली का, त्याचा रिझल्ट कसा आला, चांगला आला असला तर इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तोपर्यंत रामराम.